सोयगाव छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत ग्राम महसूल अधिकारी कार्यालयाच्या नूतन इमारतीचे लोकार्पण आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते संपन्न. सातबाऱ्यांवर असलेला पोट खराब मुद्दा तपासून याबाबत दुरुस्ती करून सुधारित सातबारा जारी करा, आमदार अब्दुल सत्तार. घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांना शासनाच्या अनुदानसोबत घर बांधकामासाठी राष्ट्रीयकृत बँकांकडून अर्थसहाय्य देता येईल का, या दृष्टीने आवश्यक उपाययोजना करा, आमदार अब्दुल सत्तार. महसूल सप्ताहानिमित्त आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते श्रावणबाळ, संजय गांधी निराधार, शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबांच्या वारसांना धनादेश, गोपीनाथराव मुंडे शेतकरी अपघात विमा योजना, वैयक्तिक सिंचन विहीर कुशल निधीचे धनादेश, PM किसान मंजुरी प्रमाणपत्र, घरकुल पूर्ण झाल्याचे प्रशस्तीपत्र, जात प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र यासारख्या शासनाच्या विविध योजनेच्या लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात प्रमाणपत्राचे वितरण करण्यात आले. विविध योजनेच्या लाभार्थ्यांना मंजुरी पत्राचे वितरण करण्यात आले.